न्यूज महाराष्ट्र के नाईन आवाज जनतेचा लोणी काळभोर येथील दोन गटात तुंबळ हाणामारी लहान मुलांच्या किरकोळ भांडणावरून दोन गटात धारदार हत्यार व लोखंडी रॉड न मारहाण केल्याची घटना घडली आहे ही घटना कदमवाक वस्ती तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीतील पठारे वस्ती परिसरात असलेल्या इराणी गल्लीत मंगळवार दिनांक चार रोजी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास घडली या मारहाणीत एक जण गंभीर जखमी झालाय तर या प्रकरणी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी पस्तीस होऊन अधिक जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी दहा जणांना बेड्या ठोकल्यात या प्रकरणी अमिरू खानू इराणी वयवर्ष बावन्न धंदा चष्मा विक्री राहणार इराणी गल्ली पठारे वस्ती कदमवाक वस्ती तालुका हवेली जिल्हा पुणे यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे त्यानुसार मसाट उर्फ गुलाम मजलूम इराणी हसन उर्फ ममता मजलूम इराणी मोसन लालू इराणी मजलूम गुट्टेल हाजी साहेब इराणी मरियम मोसन इराणी अवनू उर्फ अली रजा राजू इराणी महम्मद मोसन इराणी उर्फ गोजू शाजमान उर्फ पठान हाजी साहेब इराणी राजू हौजी इराणी मरियम मजलूम इराणी सीमू हाजी अली इराणी ममाई उर्फ फिल्मा हाजी अली इराणी नफीसा उर्फ मसाट फिरोज इराणी नफीस मसाट उर्फ गुलाम इराणी शब्बीर जावेद जाफरी इराणी व इतर इसम सर्व राहणार इराणी गल्ली पठारे वस्ती कदमवाक वस्ती पुणे यांच्यावर विविध कलमान्वे गुन्हा दाखल करण्यात आलाय तर मजलूम हाजी अली सय्यद इराणी यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे त्यानुसार अमिरू खानू इराणी सीवी मंजुरी इराणी किमला मंजूर इराणी फातू मंजूर इराणी मुक्तार सय्यद इराणी अली अक्रम इराणी जिनद अली इराणी इसफ सलीम इराणी सोहरा इसफ इराणी शबाना अक्रम इराणी सकीना अक्रम इराणी मोहम्मद नासर इराणी हैदर सलीम इराणी जेहरा जाफर इराणी मोहम्मद इम्रान इराणी हैदर अली इराणी अब्बास इसफ इराणी कासिम सलीम इराणी मोहम्मद सय्यद इराणी इम्रान फेरोज इराणी यांच्यावर विविध कलमांवे गुन्हा दाखल करण्यात आलाय पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अमीरो इराणी याचा चष्मा विक्रीचा धंदा आहे तर मजलूम सय्यद हा रिक्षा चालक आहे दरम्यान आरोपीमध्ये लहान मुलांच्या भांडणावरून वादावादी झाली या वादावादीचं रूपांतर भांडणामध्ये झालं या भांडणात दोन्हीकडील लोकांनी विरुद्ध गटातील लोकांना लोखंडी रॉड धारदार हत्यार व दगडांनी मारहाण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला या मारहाणीत एक जण गंभीर जखमी झालाय पुढील तपास गुन्हे शाखेचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक अनिल जाधव करत आहेत ही कामगिरी लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पणाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिल जाधव दिगंबर सोनटक्के पोलीस हवलदार गणेश सातपुते रामहरी वनवे संभाजी देवीकर विलास शिंदे प्रदीप गाडे सुनील नागलोत पोलीस अंमलदार शैलेश कुद्रे चक्रधर शिरगिरे योगेश पाटील बाजीराव वीर राहुल कर्डिले यांच्या पथकानं केली आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला यूट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा